दे मी म्हणलं ना आम्ही त्यांना विरोधक मानत नाही त्यांनी त्यांचं आंदोलन करावं ज्या दिवशी विरोधक मानू त्या दिवशी बघू पण ही काडी लावून देणारा तिकडं बसलाय ते तिकडं बसतं मपला राडी उडी टाकून आणि इकडे देता आमच्यात काड्या लावून मोकळं होतंय कारण गंभीर आरोप केलेला आहे की मराठा ज्या मी म्हणलं ना आम्ही त्यांना विरोधक मानत नाहीत त्यांनी त्यांचं आंदोलन करावं आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे मी आतापर्यंत राज्यात दहा महिन्यात एकाही धनगर बांधवांना नेत्याला बोललेलो नाही ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसीच्या गावखेड्यातल्या बांधवांना मी दुखवलेलं नाही कधी आयुष्यात दुखवणार सुद्धा नाही कारण आम्ही त्यांना विरोधक मानलेलं नाही ज्या दिवशी विरोधक मानू त्या दिवशी बघू पण आजपर्यंत मानलेलं नाही आणि पुढे आम्ही त्यांना मानणार नाही कारण ही काडी लावून देणारा तिकडे बसलाय ते तिकडं बसत मग राडी उडी टाकून आणि इकडे देता आमच्यात काड्या लावून मोकळं होतंय कारण त्यांचं आरक्षण आम्ही मागत नाही धनगर बांधवांचं वंजारी बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागत नाही ते एन टी वीजीएनटी मध्ये त्यामुळं आमचा त्यांच्यावर रोष नाही आता ते <Santhe> <Santhe> म्हणताय आम्हाला धक्का लागतोय आणि आम्हाला धक्का लागतोय तुमचा आमचा काही संबंध नाही त्यांनी ही एवढी ताकद धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण मिळवण्यासाठी लावावी आतापर्यंत धनगर बांधवांना आरक्षण सुद्धा मिळालं असतं आणि गोरगरीब धनगरांचं कल्याण सुद्धा झालं असतं पण आता त्यांना त्यांचा विचार लकला त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवायचं मी आणि माझा समाज आमचं धोरण क्लिअर आहे की मराठ्यांना ओ आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही पण लोकशाहीना अधिकार दिलेला आहे त्यांनी तेन त्यांचं आंदोलन करावं आमचं आम्ही करणार आहेत आमचं मांडणं सरकारशी मी आटत नाही कोणी येऊ दे